ओम शांती. 16 जानेवारी 1985. या मुरलीचं नाव आहे भाग्यवान युगात भगवंतांद्वारा वर्सा आणि वरदानांची प्राप्ती. सृष्टी वृक्षाचे बीजरूप बाबा आपल्या वृक्षाच्या आधार मुलांना पाहत आहेत, ज्या आधाराने पूर्ण वृक्षाचा विस्तार होतो. विस्तार करणाऱ्या सार स्वरूप आत्म्यांना बाबा पाहत आहेत. म्हणजेच वृक्षाच्या आधारमूर्त मुलांना बाबा पाहत आहेत. डायरेक्ट बीजरूप द्वारा प्राप्त केलेल्या सर्व शक्तींना धारण करणाऱ्या विशेष आत्म्यांना पाहत आहेत. अशी भूमिका फार थोड्या आत्म्यांची आहे. बाप दादा आज अशा श्रेष्ठ भाग्यवान मुलांचे भाग्य पाहत आहेत. फक्त मुलांनी हे दोन शब्द लक्षात ठेवा, भगवंत आणि भाग्य. आपल्या कर्माप्रमाणे सगळ्यांनाच भाग्य मिळते. द्वापरपासून आतापर्यंत तुम्हाला कर्म आणि भाग्य या हिसाब किताबमध्ये यावे लागते. पण वर्तमान भाग्यवान युगामध्ये भगवंत भाग्य देतात. भाग्याची श्रेष्ठ रेषा ओढण्याची विधी, श्रेष्ठ कर्मरूपी लेखणी तुम्हा मुलांना देतात, ज्याने की जितकी श्रेष्ठ स्पष्ट जन्मोजन्मीसाठी भाग्याची रेषा काढायची असेल तेवढी काढू शकता. आणखी कोणत्याच वेळी हे वरदान मिळत नाही, कारण भगवंत भाग्याचा भंडार मुलांसाठी मोठ्या मनाने बिना मेहनतचे देत आहेत. खुला भंडार आहे, कुलपात नाही आणि आहेही इतका भरपूर अखूट की जितके वाटेल तितके घेऊ शकता.
बेहदचा भरपूर भंडारा आहे. बाप दादा सगळ्याच मुलांना रोज आठवण करून देतात की जितके घ्यायचे असेल तितके घेऊन घ्या. कामापुरते नाही तर भरपूर घ्या. कोणी कामापुरतेच घेतले तर बाबांनाही वाटते किती भोळे मुलं आहेत. थोड्यातच खुश होतात, कारण 63 जन्म भक्तपंचे संस्कार असल्यामुळे अजूनही भरपूर घेण्यापेक्षा थोड्यालाच भरपूर समजून खुश होतात. यावेळेस अविनाशी बापाद्वारा सर्व प्राप्तीची वेळ आहे हे विसरून जातात. बापदादा म्हणतात, अजूनही बाप रूपाने वर्सा, सद्गुरूच्या रूपाने वरदान मिळण्याची वेळ आहे. म्हणून वरदान आणि वर्सा घेऊन सहज श्रेष्ठ भाग्य बनवून घ्या. मग हा विचार करावा लागणार नाही, भाग्यविधात्याने भाग्य वाटले पण मी इतकंच घेतलं. सर्वशक्तिवान बापाचे मास्टर सर्वशक्तिवान मुलं आहात. आता वरदान आहे, जे वाटेल ते बापाच्या खजिन्याच्या अधिकाराच्या रूपाने घेऊ शकता. जरी कमजोर असले तरी बापाच्या मदतीने हिंमत ठेवून वर्तमान आणि भविष्य श्रेष्ठ बनवू शकता. वेळ थोडाच आहे. बापाची मदत आणि भाग्याचे खुले भंडार मिळण्याची हीच वेळ आहे. आता प्रेमामुळे बापाच्या रूपाने प्रत्येक वेळी प्रत्येक परिस्थितीमध्ये सोबती आहे. पण या थोड्या वेळानंतर सोबती नाही तर साक्षी म्हणून पाहण्याचे पार्ट चालेल. बापदादा म्हणतात, सर्व शक्ती संपन्न बना, नाहीतर कामापुरती शक्ती घ्याल.
दोघांनाही साक्षी होऊनच बाबा पाहतील. म्हणून या श्रेष्ठ वेळेत बाप दादाद्वारा वर्सा, वरदान, सहयोग, सोबत या भाग्याची जी प्राप्ती होत आहे ती प्राप्ती करून घ्या. निष्काळजीपणा करू नका. नेहमी हेच लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. म्हणून फक्त दोन शब्द लक्षात ठेवा, भगवंत आणि भाग्य. याने नेहमीसाठी पद्मापदम भाग्यवान बनाल. बाप मजबूत बनवतात, तरीही मुलं मजबूर होऊन जातात. हिम्मतचे पाय देतात, पंखही देतात, सोबत उडवतातही, तरीही खालीवर का होता? मजा करण्याच्या युगातही गोंधळून जाता. जुन्या सवयीचे गुलाम. बाप डबल लाईट बनवतात. सगळे ओझे घेण्यासाठी साथ देतात, तरीही स्वतःच ओझे उचलतात. मग काय, का, केव्हा, कसे हे गात राहतात. अधिकारीपणचे गीत आहे मिळालं. योगी म्हणजे नेहमी बाबांच्या आठवणीत मगन राहणारे. जेव्हा सर्व संबंध बापाशी बनले तर सर्व संबंधांनी आठवण राहणारच आहे. बाप कोण आणि वर्सा काय मिळाला ही स्मृती स्वतः समर्थ बनवते. वर्सा आठवला की खुशी राहीन आणि बापाला आठवण केली की शक्तिशाली राहाल. शक्तिशाली आत्मा नेहमी मायाजीत असेल आणि खुशी आहे तर जीवन आहे. असा वर्सा कोटीमधून कोणाकोणाला मिळतो आणि मला मिळाला आहे ही आठवण कधी विसरायची नाही. जितकी आठवण तितकी प्राप्ती. बाप दादा कुमारांना म्हणतात, ईश्वरीय जीवनवाले ब्रह्मा कुमार बनले. किती श्रेष्ठ जीवनवाले बनले.
अशी श्रेष्ठ जीवन की ज्यामुळे नेहमीसाठी दुःख, फसवणूक आणि भटकणे संपले. निमित्त समजून सेवा करा. मी सेवाधारी आहे असे नाही, बाबा करवून घेतो. स्वचे राज्य म्हणजे नेहमी अधिकारी. स्वप्नातही हारण्याचा संकल्प नसावा. याला म्हणतात नेहमीचे विजयी. भाग्यविधाताच आपला बनला, यापेक्षा मोठं भाग्य कोणतं असेल? ओम शांती.